आज आपण बिल ब्रायसन यांच्या विनोदी आणि माहितीपूर्ण पुस्तक अ वॉक इन the woods बद्दल बोलणार आहोत, जे तुम्हाला निसर्गाच्या कुशीत एक अविस्मरणीय प्रवास घडवेल. हे पुस्तक आपल्याला अमेरिकेतील सर्वात लांब हायकिंग ट्रेल असलेल्या ॲपलचियन ट्रेलच्या अनुभवाबद्दल सांगतं, जिथे बिल ब्रायसन त्यांच्या मित्रासोबत साहस करतात. हे तुम्हाला शिकवतं की निसर्गात बाहेर पडणं, नवीन गोष्टी अनुभवणं आणि अनपेक्षित अडचणींचा सामना करणं किती महत्वाचं आहे. उदाहरणार्थ, तुम्ही कधी मित्रांसोबत लोणावळ्याला किंवा माथेरानला ट्रेकिंगला गेला असाल आणि तिथे तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या असतील, तसंच काहीसं हे पुस्तक आहे. बिल ब्रायसन त्यांच्या प्रवासात येणाऱ्या अनेक गमतीशीर आणि कधीकधी धोकादायक प्रसंगांचं वर्णन करतात, जसं की वाघ आणि अस्वल यांच्याशी होणारे भेटीचे प्रसंग. हे पुस्तक आपल्याला अमेरिकन जंगलांची हिस्ट्री, जिओग्राफी आणि तिथल्या एन्व्हायरमेंटल इश्यूजबद्दलही खूप इंटरेस्टिंग माहिती देतं. थोडक्यात, अ वॉक इन the woods हे केवळ एका प्रवासाचं पुस्तक नाही, तर ते तुम्हाला निसर्गाशी पुन्हा कनेक्ट व्हायला आणि अनपेक्षित परिस्थितीतून मिळणाऱ्या धड्यांबद्दल विचार करायला लावतं. तर मग निसर्गाच्या या सुंदर प्रवासाचा अनुभव घेण्यासाठी आजच हे पुस्तक वाचा आणि तुमच्याही लाईफमध्ये थोडी ॲडव्हेंचर आणा.